चांगुलपणाची गोष्ट साधी अशी की एकदा एकनाथ महाराजांकडे एक माणूस गेला आणि तो म्हणाला, महाराज मला दोनच प्रश्नांचे उत्तर द्या म्हणला. एक म्हणजे तुम्ही एवढे मोठे महाराज आहेत तर मला सांगा माझ्या आयुष्यात पुढं काय, माझं भविष्य काय. आणि दुसरा प्रश्न, लोकांनी तुमच्यावर टीका केली, तुम्हाला शिव्या घातल्या तरी तुम्ही हसतमुख कसं राहता, त्यांना कसं काही बोलत नाही. ते एकनाथ महाराज म्हणले, तुझ्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की तुझं आयुष्य ह्याच्यानंतर आठच दिवस राहिले. त्यांनी पटकन नमस्कार केला, निघूनच गेला तो. पुढचा प्रश्नाचं उत्तरच ऐकलं नाही. आठ दिवस झाले आणि नवव्या दिवशी त्याला जाग आली आणि त्याला लक्षात आलं आपण जिवंत आहे. म्हणला ही महाराजाचीच कृपा आहे, त्यांच्याच आशीर्वादामुळे जगलो. सकाळीच त्यांनी पेढे हारतुरे घेतले, महाराजाकडे घेतला, पायावर डोकं ठेवलं, म्हणला महाराज तुमच्यामुळे वाचलो, अशीच कृपादृष्टी आयुष्यभर ठेवा. महाराज म्हणले काय केलं आठ दिवस तू? काही नाही म्हणला, सगळ्यांशी चांगलं वागलो, बायकोला मारलं नाही म्हणला आठ दिवसात, काही नाही. पोरं कोणत्या वर्गात जाते ते माहीत झालं म्हणला. भावाबरोबर जमिनीच्या तुकड्याचं भांडण होतं, त्याला देऊन टाकला तुकडा, घे म्हणलं यायला मरायचंच आहे आपल्याला काय करायचं. महाराज म्हणले कसं वाटलं? फार चांगलं वाटलं महाराज. तर महाराज म्हणले असंच आहे, मी दररोज सकाळी उठलो की आपलं आयुष्य आठच दिवस आहे असं समजून जगतो, म्हणजे इतरांशी चांगलं वागायची प्रेरणा आपल्याला मिळते.